महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापूर मतदारसंघात जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी 20 एप्रिल 2024 रोजी मतदारसंघातील कामती, मोहोळ, पंढरपूर आणि सोलापूर या ठिकाणी या सभा पार पडणार असून आमदार सतेज पाटील, माजी मंत्री अमित देशमुख, विश्वजित कदम हे दिग्गज नेते सभेला संबोधित करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ दिग्गज नेत्यांच्या तोफा धडकणार आहेत. दरम्यान मोहोळ, पंढरपूर तालुक्यानंतर काँग्रेसचे दिग्गज नेत्यांची सोलापूर शहरात देखील जाहीर सभा पार पडणार आहे. शहरातील लिंबेवाडी येथील SLP रिक्षा स्टॉप जवळील मैदानात सायंकाळी 6:30 वाजता या सभेचं नियोजन करण्यात आलं आहे. या सभेला महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.